तो 45 कोटीचा मालक होता. सरकारी शाळेमध्ये तो शिक्षक म्हणून काम करत होता. त्याचा परिवार सुखासमाधानात चालला होता, पण त्याच्या बायकोनेच त्याचा निर्घृण खून केला. बायकोनेच त्याचा खून का केला असेल, या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर चॅनेलवर नवीन असाल तर कलम 302 या मराठी चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. कानपूर शहरातील राजेश गौतम हा एक श्रीमंत गृहस्थ होता. तो सरकारी शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करत होता. 45 कोटी रुपयांच्या मालमत्तेचा मालक असलेल्या राजेशला त्याच्या कामामुळे एक सन्माननीय शिक्षक म्हणून ओळखलं जात होतं. 2012मध्ये राजेशचं लग्न पिंकी बरोबर झालं होतं. राजेश आणि पिंकीला 2 मुले होती. राजेश हा सरकारी शिक्षक होता, तसेच तो जमिनी खरेदी विक्रीचे व्यवहार देखील करत होता. राजेशने त्याच्या नावावर 3 कोटी रुपयांच्या पॉलिसी काढल्या होत्या. तसेच त्याच्याकडे 45 कोटी रुपये किमतीची जमीन त्याच्या नावावर होती. एकंदरीत सुंदर बायको पिंकीसोबत त्याचा संसार सुखासमाधानात चालला होता. पण पिंकीच्या मनात एक भयंकर असं रहस्य लपलेलं होतं. शाळेतल्या मुलांनी आणि राजेशच्या सहकाऱ्यांनी राजेशला आदर्श माणूस मानलं होतं. त्याच्या मुलाला तो रोज शाळेत सोडायला जायचा आणि त्याला अभ्यासात मदत करायचा आणि संध्याकाळी वॉकला घेऊन जायचा. पिंकी देखील सर्वांच्या नजरेत आदर्श गृहिणी होती, पण तिच्या मनात एक वेगळाच वाईट खेळ चालू झाला होता, ज्याचे भान राजेशला कधीच आलं नव्हतं. राजेशने कानपूरमधल्या कोयलानगरमध्ये 2021 साली 5 गुंठ्याचा प्लॉट घेतला होता व त्याने तिथे घराचे बांधकाम चालू केले होते. त्याने ते बांधकाम मिस्त्री शैलेंद्र सोनकर याला दिलं होतं. त्यामुळे शैलेंद्रचे राजेशच्या घरी जाणे येणे होऊ लागले. याच दरम्यान राजेशची बायको पिंकी आणि शैलेंद्रची ओळख झाली. पिंकीने B.Ed शिक्षण पूर्ण केले होते. ती दिसायला सुंदर होती. शैलेंद्रला पिंकी आवडायला लागली आणि तो तिला नजरेने खानाखुणा करू लागला. पिंकीला मास्तर राजेशकडून शरीर सुख भेटत नव्हतं. तिने शैलेंद्रला काय पाहिजे आहे हे ओळखलं आणि दोघेही एकमेकांना सहमतीने कामक्रीडा करू लागले. पिंकीच्या मनात एक नवीन आकर्षण निर्माण झालं होतं. शैलेंद्र नावाचा साधा मिस्त्री काम करणारा माणूस तिच्या जीवनात आला होता. त्यांच्या पहिल्या भेटीतच त्याच्यात पिंकीला काहीतरी वेगळं खास जाणवलं होतं. शैलेंद्रच्या साधेपणात एक आकर्षक शक्ती होती, जिच्या मोहात पिंकी अडकत गेली. दोघांमध्ये ओढ निर्माण झाली, जी हळूहळू घातक दिशेने वाढत गेली. राजेशच्या निष्पाप मनात आपल्या पत्नीच्या या गुप्त नात्याचा कुठलाही संशय नव्हता. पण एके दिवशी राजेशला पिंकीच्या अनैतिक संबंधाबद्दल माहिती मिळाली. तेव्हापासून राजेशने शैलेंद्रला घरी येण्यास बंदी घातली. त्यामुळे पिंकी आणि राजेश यांचे दररोज भांडण होऊ लागले. पिंकीचे लग्न झाले होते, तिला 2 मुले होती, तरी देखील ती शैलेंद्र सोबत राहण्याची स्वप्ने पाहत होती. तिने शैलेंद्र सोबत मिळून नवरा राजेशला मारण्याचा प्लॅन रचला. राजेश मेल्यावर तिला 3 करोडचा विमा मिळणार होता, तसेच 45 करोडची जमीन देखील तिलाच मिळणार होती. या नव्या प्रेम संबंधाने पिंकीच्या मनात लालसा आणि विश्वासघाताची ठिणगी पेटली. तिने शैलेंद्र सोबत मिळून एक भयंकर योजना तयार केली. तिच्या मनात राजेशचं अस्तित्व संपवण्याची योजना तयार झाली होती आणि शैलेंद्र तिच्या प्रेमात आंधळा झालेला होता. तिच्या प्रत्येक शब्दाला तो मान्य करत होता. 4 नोव्हेंबरचा दिवस होता. ही तीच सकाळ होती ज्या दिवशी पिंकीच्या मनातलं कट कारस्थान प्रत्यक्षात येणार होतं. राजेश रोजच्या प्रमाणे आपल्या मुलासोबत मॉर्निंग वॉकला जाण्याची तयारी करत होता. पिंकीला हे माहीत होतं की आजचा दिवस भयानक होणार आहे आणि त्याचा साक्षीदार होऊ नये म्हणून तिने आपल्या मुलाला थांबवलं. तुला आज अभ्यास करायचा आहे, तिने मुलाला सांगितलं. त्याला बाथरूममध्ये ठेवून बाहेरून कोंडून ठेवलं. मुलगा खूप ओरडला, मला पप्पासोबत जायचंय. पण पिंकीचं मन मात्र ठाम होतं. ती बाहेर गच्चीत उभी राहिली आणि आपल्या फोनमध्ये काहीतरी टाईप करत होती. राजेशने दरवाजा उघडून घराबाहेर पाऊल ठेवला. त्यालाही वाटलं नसेल की तो आपल्या आयुष्यातील शेवटचा मॉर्निंग वॉक करत आहे. पिंकीने शैलेंद्रला मेसेज केला, तो निघाला आहे. शैलेंद्र आधीच तयार होता. त्याच्या कारमध्ये तो रस्त्यावर नजर ठेवून बसला होता. राजेश चालत चालत एका रस्त्यावर निर्जन स्थळी पोहोचला. शैलेंद्रने त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं. त्याच्या मनात फक्त एकच विचार होता, आजचं काम पूर्ण करायचं आहे. एका क्षणात त्याने कार राजेशच्या दिशेने वेगात चालवली. एक जोरदार आवाज झाला आणि राजेश रस्त्यावर कोसळला. घटनेनंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. राजेशचा मृतदेह पाहून त्यांनी तपास सुरू केला. त्याच्या शरीरावर झालेल्या जखमामुळे हा एक अपघात नसून एक हेतुपूर्ण हत्या असल्याचा संशय पोलिसांना आला. तपासासाठी त्यांची टीम घटनास्थळावर असताना पिंकीच्या वागण्यात काहीतरी विचित्र होतं हे पोलिसांच्या लक्षात आलं. राजेशच्या मुलाने पोलिसांना सांगितलं की त्याच्या आईने त्याला बाथरूममध्ये बंद केलं होतं. पोलिसांना या घटनेचा महत्त्वाचा धागा सापडला होता. तपास पुढे चालू राहिला. शैलेंद्रची कार घटनास्थळावर सापडली आणि त्यात रक्ताचे काही टिपकेही सापडले. हे पुरावे पोलिसांना पुरेसे होते. शैलेंद्रला ताब्यात घेतलं गेलं आणि त्याची चौकशी सुरू झाली. शैलेंद्रच्या चौकशीत त्यांनी आपली गुन्हेगारी कबूल केली. त्याने पोलिसांना सांगितलं की पिंकीने त्याला राजेशला मारायला सांगितले होते. पिंकीच्या निर्दयी कटाचा उलगडा झाला. ती आपल्या पतीच्या संपत्तीवर ताबा मिळवण्यासाठी आपल्या प्रियकराच्या सहाय्याने ही हत्या करण्याच्या कृत्यात सामील झाली होती. पिंकीला तिच्या कर्माची फळ मिळाली. कोर्टाने तिला आणि शैलेंद्रला त्यांच्या गुन्ह्यासाठी कठोर शिक्षा सुनावली. या हत्याकांडाने एक आदर्श कुटुंब संपवलं आणि राजेशचा मुलगा अनाथ झाला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.